जामनेर तालुक्यातील बेटावद खुर्द या गावामध्ये राहणाऱ्या सुलेमान पठाण या तरुणाची काल दुपारच्या सुमारास जमावाने केलेल्या मारहाणीत मृत्यू झाल्याची घटना घडली होती. यानंतर जामनेर पोलीस ठाण्याच्या ठिकाणी मोठा जमाव जमला होता. पोलिसांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेत या प्रकरणी तातडीने गुन्हा दाखल करून संशयितांना अटक केली होती. मंगळवारी सकाळच्या सुमारास सुलेमान पठाण याच्यावर जळगाव जिल्हा रुग्णालयात इन कॅमेरा शवविच्छेदन करण्यात आले. त्यानंतर त्याचे पार्थिव कुटुंबियांच्या स्वाधीन करण्यात आले. बेटावद खुर्द गावामध्ये आणल्यानंतर सर्व सोपस्कार पार पडल्यानंतर शेकडोंच्या उपस्थितीमध्ये त्याची अंत्ययात्रा काढण्यात आली. गावाजवळील दफनभूमीत त्याच्यावर अंत्यविधी करण्यात आला. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर यांच्यासह इतर अधिकारी व कर्मचारी यांचा मोठा पोलीस बंदोबस्त त्या ठिकाणी तैनात करण्यात आला होता. तसेच प्रांत अधिकारी विनय गोसावी, तहसीलदार व इतर महसूलचे अधिकारी देखील त्या ठिकाणी उपस्थित होते.
हे गाव बेटावद खुर्द, तालुका जामनेर. ही घटना बस स्टँड बेटावद खुर्द इथे झाली आहे आणि आम्हाला त्यांच्यापासून म्हणजे धमकी येतात आहे, तरी आम्हाला शासनाकडून म्हणा किंवा पोलीस प्रशासनाकडून आम्हाला पोलीस प्रोटेक्शन मिळावं ही आपणा सर्वांनी विनंती आहे. ही 4-4:30च्या दरम्यान झाली घटना.
किती तरुण होते मारहाण करणारे?
तरी आता काय अंदाजे 10-12 त्यात पब्लिक इतकी होती, 100 एकच्या जवळपास होती, पण त्यातले 10-12 जे बाहेरचे होते ते मारणारे, बाकीतले गावातले होते बघणारे. भेटला म्हणजे ज्यावेळेस मी शेतातून मला फोन आला की तुझ्या मुलाला मारताय, मी आलो तेव्हा तो खाली पडलेला होता आणि जे बाकीचे लोक मारत होते आम्ही सोडवायला गेलो, त्यांनी सुद्धा आम्हाला लाथाबुक्क्या मारल्या. कसा बसा त्याला बाहेर काढला, घरी आणला. घरी आणल्यावर त्याने थोडाफार म्हणजे हां बोलला, नंतर मग मग म्हणजे बोलायच्या स्थितीत राहिला असेल.
पाणी पाज. त्याची डेथ झाली.
काहीच नव्हतं, अंडरवेअर होती फक्त, कपडे अंगावर कपडे काहीच नव्हते. धमक्या काय आमच्यावर कंप्लेंट केली तर आम्ही तुमच्या घरांना बघू, तुम्ही काय इनमिन 3-4 घरं आहे, आमचा इथं संख्या जास्त आहे, अशा धमक्या देऊन ते चालले गेले. तर हीच मागणी आहे की आज माझ्या मुलाला न्याय मिळावा आणि आज आम्हाला ते सुरक्षित संरक्षण मिळावं. कारण काल आम्ही तिथं होतो तर 2-3 मोटरसायकली ये जा करत होते रात्री या आमच्या गल्लीत.
कल की घटना पूरे महाराष्ट्र को और पूरे भारत को शर्म से नीचे करने वाली घटना थी. आपके माध्यम से, आप सभी पत्रकार बंधुओं और भाइयों के माध्यम से हम प्रशासन से और राज्य सरकार से ये मांग करना चाहते हैं कि ये जो घटना जलगांव ज़िले के तालुका जामनेर बेटावद गांव के अंदर घटी, ये घटना फिर कभी हमारे राज्य के अंदर ना घटे. एक प्रकार का ये मॉब लिंचिंग हुआ मुस्लिम समाज के ऊपर. यहाँ पर हमारे भाई के चार घर है, चार घरों के अंदर ये आजू बाजू के और जामनेर के कुछ संघ के लोगों ने, कुछ बजरंग दल के लोगों ने हमारे भतीजे के ऊपर जानलेवा हमला करके उसकी निर्घृण हत्या हो गई. इतनी बेशर्मी से, इतनी बेरहमी से वो हमारे भाई की, हमारे भतीजे की हत्या हुई. आप सोच भी सकते नहीं. हमने उसके जिस्म के ऊपर ऐसा कोई जगह नहीं थी कि जहाँ उसकी जख्म नहीं थे. उन्होंने जो आए थे, जो मॉब आया था, 20-25 लोगों का मॉब था, उसने उन्हें मतलब किसी ने रावड़ से, किसी ने असारी से, तरह तरह से, किसी ने लाता से, और यहाँ तक कि जो इंसान की शर्मगाह रहती, मतलब पेशाब फिरने की जगह, वहाँ पर भी इन्होंने मार मार के ज़ख्मी किया था हमारे भतीजे को. आपके माध्यम से हम ये मांग करना चाहते हैं कि हमारे बच्चे का जो जैसा जिस तरह से इन्होंने हाल किया, उसी तरह से आपके माध्यम से प्रशासन और पुलिस प्रशासन उसका उन आरोपियों को भी कड़ी से कड़ी सज़ा मिलना चाहिए. हमारा मकसद एक ही है, अब आपके माध्यम से अगरचे ये हमारे को सज़ा नहीं, अगरचे हमारे लोगों को मांगनी पूरी नहीं होती, तो इसके बाद में हम आने वाले वक्त के अंदर आगे भी इसकी कोर्ट मार्फत हम इसकी लड़ाई लड़ेंगे.